Jay Chaudhary creator चॅनलवरती सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. आपले चॅनल आपल्यापर्यंत नवनवीन अशी माहिती घेऊन येत आहे. आपल्या चॅनलवरती आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट मात्र द्यायला विसरू नका. आपलं चॅनल आपल्यासमोर नवनवीन अशा गोष्टी घेऊन येत आहे, त्या सर्वात अगोदर आपल्यापर्यंत सबस्क्राईब केल्यामुळे पोहोचतील. सर्वांनी मिळून आपण एक प्रतिज्ञा घेऊया. मी निसर्गप्रेमी आहे. या विश्वातील सर्पसृष्टीचा मला अभिमान आहे. मानवजातीवर साप करत असलेल्या उपकाराची मला जाणीव आहे. म्हणून मी अशी शपथ घेतो की मी कधीही सापांना मारणार नाही, तसेच कुणालाही मारू देणार नाही. सर्पमित्र राहुल भाऊ तिकुटे यांच्या मार्गदर्शनाखाली आपलं सापांचं जनजागृतीचं काम चालू आहे. आपल्या चॅनलचे एक सबस्क्रायबर आहेत सागर शेलार नावाचे, त्यांनी कमेंट केली होती की रोका सर्पाविषयी माहिती सांगावी. त्यांच्या कमेंटनुसार आपण आज रोका सापाविषयी माहिती सांगतोय. भारत देशातील हा दुर्मिळ खूप सुंदर असा बिनविषारी साप आहे, त्याच्याविषयी आपण आज माहितीपट बनवतोय. कृपया करून सर्वांनी पूर्ण व्हिडिओ पाहावा व आपल्याला संपूर्ण माहिती मिळेल. या सापाचं शास्त्रीय नाव आहे डेनड्रिलिफिक्स ट्रेस्टी. या सापाचं कुळ कोलबेर्डी. या सापाचं वर्णन सांगायचं झालं तर हा साप बिनविषारी गटातला आहे. पूर्णपणे बिनविषारी हा साप आहे. डोक्यापासून शेपटीपर्यंत तपकिरी रंगाची रेघ, पोटाकडचा भाग पिवळसर, निळसर किंवा फिकट हिरवा, वरच्या ओठांचा रंग फिकट बदामी, मोठ्या सोनेरी डोळ्यात गोल बाहुल्या. या सापाची सरासरी लांबी 3 फूट, अधिकतम 5.5 फूट इथपर्यंत हा साप आढळतो. या सापाचं प्रजनन, हा साप प्रजनन अंदाजे मार्च ते एप्रिल दरम्यान 5 ते 8 अंडी घालतो.
या सापाचं खाद्य आहे बेडूक, पाल, सरडे, छोटे पक्षी इत्यादी. हा साप जास्त करून झाडावरती वावरतो. जमिनीवरही तितक्याच चपळतेने हा वावरू शकतो. वास्तवस्थान प्रामुख्याने झाडावर राहतो. दमट जंगल, किनारी प्रदेश व इतर कोरड्या झुडपी प्रदेशात हा साप मोठ्या प्रमाणात आढळतो. या सापाचं परिशिष्ट परिशिष्ट हे IV परिशिष्टात हा साप मोडतो. या सापाची वैशिष्ट्ये सांगायची झाली तर हा साप दिनचर, प्रामुख्याने झाडावर राहत असल्याने अतिशय चपळ व वेगवान. डिवचला गेला असता मान फुगवून खवल्यामध्ये लपवलेला निळा रंग प्रदर्शित करतो. शरीर सरळपातळ व लांबलचक असते. शेपटी निमुळती असते, त्यामुळे शेपटीचा उपयोग फांदीला लटकून भक्ष्य पकडण्यासाठी करतो. ब्रॉन्झ या धातूच्या रंगाप्रमाणे याच्या पाठीचा रंग असतो, म्हणूनच याला इंग्रजीमध्ये ब्रॉन्झ ब्लॅक ट्रीस्नेक म्हणतात. अतिशय सुंदर असा साप आहे. डिवचला गेला असता किंवा तो स्वतः मोठ्या प्रमाणात घाबरला असता खवल्याच्या आतमध्ये एक निळसर रंग, म्हणजे सांगायचं झालं तर मोरपंखी रंग हा असतो, तो प्रदर्शित करतो. इतर वेळेस हा चॉकलेटी रंगाचा दिसतो. अतिशय सुंदर असा तो घाबरल्यानंतर रंग प्रदर्शित करतो. स्वतःला फुगवून, तोंड उंच करून, तोंड वासून, तोंड आपलं उघडून मी खूप मोठा आहे असा समोरच्याला भास निर्माण करून देतो, जेणेकरून समोरचं व्यक्ती त्याला घाबरावी. जे कोणी प्राणी असेल त्याला घाबरावा की मी खूप मोठा आहे, मी डेंजरस आहे, माझ्यापासून लांब राहा, असा तो संकेत देतो. खूप सुंदर असा हा साप भारत देशामध्ये विविध राज्यामध्ये याला वेगवेगळ्या नावाने ओळखतात. महाराष्ट्र राज्यामध्ये याला शेलाटी या नावानेही ओळखलं जातं. या सापाच्या अनेक प्रजाती असू शकतात. आपण त्याच्यावरती शोध घेऊ. जसं आपल्याला माहिती मिळेल तशी आपल्यासमोर आपण देऊच.
खवल्यामधील निळा मोरपंखी रंग तो प्रदर्शित करतो. हा पुढे आपल्याला व्हिडिओमध्ये पाहायला मिळेलच. आपण आता पाहूया वन्यजीव कायद्यामध्ये सापांना संरक्षण आहे, त्या कायद्याविषयी आपण माहिती जाणून घेऊया. वन्यजीवांना संरक्षण देणारा कायदा 1972 साली अंमलात आला असून या कायद्यानुसार सर्पांना संरक्षण मिळाले आहे. बेकायदेशीरपणे सर्प पकडणे, सर्पांना मारणे, त्यांचे प्रदर्शन करणे, तस्करी करणे, जवळ बाळगणे, त्यांचा छळ करणे हा गुन्हा आहे. सोबतच 1975च्या निर्यात धोरण वन्यजीवापासून उत्पन्नाविषयाचा कायद्यातसुद्धा सापांना संरक्षण दिले आहे. वन्यजीव संरक्षण कायदा 1972मध्ये 6 परिशिष्ट आहेत. परिशिष्ट 1 भाग 2, परिशिष्ट 2 भाग 2 आणि परिशिष्ट 4 यांच्या अंतर्गत सापांना संरक्षण मिळालेले आहे. परिशिष्ट 1 भाग 2 व परिशिष्ट 2 भाग 2 या सूचीतील सापांना सर्वाधिक संरक्षण असून त्यांच्या बाबत नियमही अत्यंत कडक आहेत. त्यांच्या अंतर्गत येणारे नियम मोडल्यास सापांना मारणे, त्यांचे प्रदर्शन करणे, तस्करी करणे, छळ करणे इत्यादी ह्या गोष्टी केल्यास 3 ते 7 वर्षाची कैद व 10 ते 15 हजार रुपयाचा दंड किंवा दोन्हीही होऊ शकते. परिशिष्ट 4 मधील सापांनाही कडक नियम लागू होतात. ॲनिमल क्रुएल्टी ॲक्टमध्येही सापांना संरक्षण देण्यात आलेले आहे. परिशिष्टातील साप आपण पाहूयात. परिशिष्ट 1, भारतीय अजगर. भारतात सापडणारे सर्व अजगर. भारतीय अंडी खाऊ साप, इंडियन एग इटिंग स्नेक. परिशिष्ट 2, नाग, नागराज, धामण, पानदिवड, शेवाळी पानदिवड, घोणस, श्वानमुखी साप. परिशिष्ट 4, परिशिष्ट 1 व परिशिष्ट 2 मधील साप वगळता बाकी सर्व साप परिशिष्ट 4 मध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. कुणीही सापांना मारायचं नाही, त्यांची तस्करी करायची नाही, त्यांचा छळ करायचा नाही. साप दिसतात सर्पमित्राला बोलवायचं आहे किंवा वनरक्षकांना बोलवायचं आहे. सापांच्या जाती ओळखायला शिका. सापांच्या 3 प्रमुख जाती आहेत.
बिनविषारी, निमविषारी, विषारी कुणीही नसतं धाडस करू नका, साप पकडण्याचं धाडस करू नका. बरेचसे साप बिनविषारी व विषारी हे समान दिसतात, त्याच्यामुळं फसगत होते आणि नको ते धाडस आपल्या जीवावर बेतू शकतं. आपलं चॅनल सापांच्या बचावासाठी कार्य करत आहे, त्यांच्या प्रचार आणि प्रसारासाठी कार्य करत आहे. म्हणून कृपया करून कुणीही सापांना त्रास देऊ नका. आपला व्हिडिओ जर आपणास आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट मात्र द्यायला.